अनेक प्रसंग घडतात. मी लेक लाडकी लखपती वगैरे, लाडकी बहीण वगैरे योजना आपण केल्या, परंतु जेव्हा आपण पुण्याला गेलो वैष्णवीच्या घरी, तिची आई म्हणजे मला म्हणाली, आज आनंद दिघे साहेब असते तर त्यांनी हे केलं असतं. मी त्याच वेळेस निर्णय घेतला आणि आपले लाडकी सून अभियान आपण सुरू केलं. कुठल्याही भगिनीने सुनेने टोकाचं पाऊल उचलू नये. जीव एवढा अगदी स्वस्त नसतो, जीवाचं मोल खूप मोठा आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जेव्हा कोणी येतं, एकदा जेव्हा सर्व रस्ते संपतात तेव्हा टोकाची भूमिका म्हणजे ती आत्महत्या. आणि म्हणून यापासून परावृत्त झालं पाहिजे. आणि जे कोणी लोक आपली देखील मुलगी दुसऱ्याच्या घरी नांदते तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या मुलीने देखील चांगलं, आपल्या मुलीला चांगलं वागवलं पाहिजे. तशीच आपली जबाबदारी पण प्रत्येकाने जाणीव ठेवली पाहिजे. आपल्याकडे आलेली सून कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी बहीण आहे. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी टेंभी नाक्याला ठाण्याच्या जिथं जिथं अन्याय व्हायचा तिथं सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत नाही, ते सिनेमामध्ये बघितलं असेल आपण. आणि एक घाव दोन तुकडे, हिशोब लगेच ऑन the spot, ताबडतोब, no reason, on the spot decision. शेवटी अशा लोकांना असंच उत्तर दिलं पाहिजे जे समाज विरोधी आहे, समाजद्रोही आहे, माणुसकीला काळीमा फासणारे काही लोक आहे, त्यांचा हिशोब असाच झाला पाहिजे. आणि म्हणून अशा वेळेस नीलमताई नेहमी धावून जायच्या.